नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनायक आणि आपण पाहत आहात mix video by Arvind यूट्यूबवरील लोकप्रिय चॅनल. तर आज आपण पाहणार आहोत की आज शेतीसाठी हरभऱ्याची जी पेरणी आहे त्या पेरणीच्या पूर्वी पूर्व मशागत कशी करायची आहे. सोयाबीनचं शेतामध्ये आपण जाणार आहोत. सोयाबीनची जी शेत सोयाबीन काढणी झालेली आहे आणि त्यानंतर कशा प्रकारे शेत तयार करायचे आणि पूर्व मशागत कशी करायची हे आपण बघणार आहोत. तरी आपण यूट्यूबवरील हे चॅनल पूर्ण पहा आणि आपल्याला आवडल्यास लाईक व शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तरी चला आपण पाहू पूर्व मशागत शेतीची. ट्रॅक्टरच्या रोटावेटर अत्यंत चांगल्या प्रकारे होत आहे. जमीन सोयाबीनची आहे आणि या सोयाबीनच्या जमिनीमध्ये रोटावेटर चांगल्या प्रकारे होणं अत्यंत गरजेचं आहे, कारण पुढे हरभरा जे पीक आहे हे पीक आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. आपण पाहू शकता प्रथमतः या सोयाबीनच्या जमिनीमध्ये आम्ही मीरा एकाहत्तर नावाचं तणनाशक वापरलेलं आहे आणि मीरा एकाहत्तरचं नावाचं तणनाशक वापरल्यामुळे सोयाबीन उभं असताना पूर्ण वाळलेलं असताना या ठिकाणी पाहू शकता आपण सर्व जे काडी कचरा आहे, गवत आहे हे संपूर्णतः वाळलेलं आहे. आपण पाहू शकता या गवताचा लवलेशही त्या ठिकाणी शिल्लक राहिलेला नाही. आणि आपण जी काही रोटावेटर करत आहोत ते चांगल्या प्रकारचं असणं अत्यंत गरजेचं आहे. तरच या ठिकाणी आपण पाहू शकता ही जी माती आहे हे बघा, याच्यामध्ये खूप ओल आहे आणि अशी माती आपली झाली पाहिजे तरच या ठिकाणी हरभरा चांगल्या प्रकारे आपला येऊ शकतो. तर जमीन पूर्वमशागत कशी करायची ही या ठिकाणी आपण पाहत आहोत. संपूर्ण या महाराष्ट्रावर खूप पाऊस झाल्यामुळे जमिनीमध्ये खूप ओल आतापर्यंत टिकून आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना घेणे घेण्याची जी काळजी आहे तर जमिनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी तयार करता आपल्याला आली पाहिजे, तरच पुढची त्या ठिकाणी पेरणी आपली योग्य होत आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रकारे हरभऱ्याची पेरणी आपण करायची आहे, किती खोली पाहिजे, तर सर्वच त्या ठिकाणी मी mix video by Arvind या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे. तरी आपण ते सर्वांनी पाहावे व योग्य असणाऱ्या गोष्टीवर कमेंट करावे. धन्यवाद, धन्यवाद.